कोरोनाच्या पार्श्वभूमीवर पंधरा मे पर्यंत असणारे लॉकडाऊन अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा बावीस मे पर्यंत वाढविण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने स्थानिक स्वराज्य संस्थांना बाजार या बाबतीतले सर्व अधिकार स्थानिक स्वराज्य संस्था आणि पोलीस त्या विभागाशी संबंधित विभागांना देण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने अमरावती महानगरपालिकेचे कर्मचारी हे रस्त्यावरती आपले कर्तव्य बजावताना दिसत आहेत. मात्र कर्तव्य कुणावर बजावायचे हा सुद्धा एक प्रश्न आहे. अगदी घराचे पाण्याचे बिल भरण्यासाठी पैसे नाही म्हणून एखादा व्यक्ती ठरवून दिलेल्या वेळेमध्ये ठरलेल्या मास्क आणि सॅनिटायझरचा उपयोग करून जर एखादी गोष्ट विकत असेल किंवा विक्री करताना आढळला तर त्याला अतिशय कठोर शब्दात वेठीस धरण्यापेक्षा समज देऊन तिथून काढून द्यायला हवं होतं. महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी असे करताना आढळून येत नाहीत. अगदी गरिबांना वेठीस धरण्याचा हा प्रकार नव्हे का, अशी जनचर्चा अमरावती शहरामध्ये आहे. एकीकडे धनदांडग्यांची दुकाने ज्यामध्ये मद्य, बियर, बार, मद्य विक्री ही खुलेआम आणि सर्रास होताना दिसते आहे. उत्पादन शुल्क विभाग गाढ झोपेत निद्रावस्थेत असल्यासारखा भासतो आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखविल्या जात आहे. आपल्या गाडीवरून पार्सल सुविधेमध्ये नाश्ता देणारा एक व्यक्ती याला महापालिकेचे कर्मचारी कुठल्या प्रकारे खडसावताना दिसतात ते आपण बघत आहोत. दुसरीकडे मात्र अमरावती बडनेरा बायपासवर असलेल्या एका अपार्टमेंटमधील मद्य विक्रीच्या दुकानामध्ये असलेली ही अलोट गर्दी पहा. सुमारे तीनशे ते चारशे व्यक्तींची ही यात्रा या एकाच दुकानापुढे आहे. मात्र याला राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी व महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी याकडे डोळेझाक का करीत आहेत हा एक मोठा प्रश्न आहे. गरिबांना वेठीस धरताना जर धनदांडग्यांना आपण सोडून देत असणार तर पहिले प्रथम कार्यवाही ही धनदांडग्यांवरती होणे गरजेचे असल्याची जनचर्चा अमरावती शहरामध्ये जोर धरत आहे. Vidarbha news bureau, Amravati.